गाईज, आता लढली पहिल्या बोलता मासाच आहे. तुम्ही आमच्या मम्मीला बघू शकता किती शॉपिंग केले ना.
ती पंचारी यो तो मोर यो
मन इथं आल्याला आणि तर काहीच जायचं ना हो ना. मम्मीने एक दुकान ना सोडलं गाईज.
ती पंचारी स्टाईल वाटतं. लय डेंजर. खंडाला घाटामध्ये डायरेक्ट अशी चढण होती ना, तर मी
तर गायचं आमचं भोजन आहे.
मशेरी नेहमीप्रमाणे.
नमस्कार मंडळी, तर तुम्हाला माहीतच आहे की आम्ही नवीन गाडी घेतली आहे किया. तर आता आम्ही आहे ना अ, मंडेला अ, गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी गेलतो महाडला, पण तेव्हा आमच्याजवळ आमचा मोबाईलच नव्हता, आम्ही आत्याच्या घरी विसरलेलो, त्याच्यामुळं आम्हाला व्लॉगच नाही बनवायला भेटला. तर आता आम्ही आमची नवीन गाडी घेऊन चाललोय शिर्डीच्या साईबाबाच्या दर्शनासाठी. तर आमचा दर्शन आणि प्रवास कसा होतो हे बघण्यासाठी तुम्ही या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा गाईज. तर चला आपण बघूया.
किया ये बघ तिथं किया.
जय भवानी, हर हर.
जय शिवाजी.
महादेव. तर गाईज आता साडे बारा वाजले आणि आता आम्ही निघलेलो आहोत शिर्डीला.
आणि आमच्यासोबत आहे आई आमची.
हा गाईज, आई निघले आमची गाईज फिरायला.
आईची बीज वाढली पण
हाऊस हाऊस.
गोळ्या वगैरे घेतल्यात ना.
हा
हे हाऊस ना मला शिर्डीला याका लागले, दर्शनाला जावं असं वाटलं.
मग
आता कोणत्या तरी बोलतो.
गाईज आम्ही कधी निघल्या, बारा साडेबारा वाजता निघल्या आणि आता तीन वाजला. आम्ही इथंच आहे, भिवंडीलाच आहे. दोन तास तीन तास झाला आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलोय. काय अजून सुटतच ना गाईज ट्रॅफिक. इथे आम्ही नाश्ता करायला थांबलोय कसारा घाटा घाटाच्या पायथ्याशी, बाबा दा धाबा असा हॉटेल आहे.
गाईज, मला वाटलं साधा डोसा आहे म्हणून छोटा असेल, पण ह्यो रासच मोठा निघला. तरी अर्धा पप्पांनी थोडासा खाला. हे बघा गाईज,
ए आद्या काय का दिला काय नाही बरं.
चटणी खूप जास्त टेस्टी आहे. डोसा तर माहीत ना, कारण की अजून आमचा आलाच ना गाई. मित्र सगळी खातात पण आमचा ना आला.
हे गाईज माझा ऑलरेडी खाले आणि बोलताना आम्ही डोसा खाला ना.
इकडे बघ ना, इथं इथं कुठं का भाजी.
आद्या आदू.
गाई तिथं सगळ्यांचं खाऊन निजारला, सगळी प- इच्छी तिथं फिरताना अजून काही मागू, चाय पियाचा या पियाचा ना. आमचा दोघींचा अजून येत ना, कॅन्सल केला वाटतं डॅडीने.
शिर्डी के साईनाथ महाराज की जय, भवानी हर हर.
जय जय शिवाजी.
महादेव.
चला, कसारा घाट सुरू झाला.
बाई, कसारा घाट सुरू झालेला आहे आणि आमच्या अंकू दिदी काय करताना व्हिडिओ करताना.
आता आलं पाहिजे.
गाईस, तुम्ही घाट कधी बघितला नसेल तर बघू शकता.
काय बोलतील ना, आम्ही का बघितलं ना, तुम्हीच दाखवा.
काय झालं आज्ञा? गाईज, आम्ही तुम्हाला घाट दाखवतो, तुम्ही बघून घ्या. तुम्ही बघितलं नसेल तर ते कमेंट करतील ना. बाबा, तुमच्या टायमाला पण डेंजर असेल ना आता?
लय डेंजर. खंडाला घाटामध्ये डायरेक्ट अशी चढण होती ना, तर मी दोनशे लिटरचं बावीस ड्रम घेऊन जायचो ना खाली, म्हणजे तो डायरेक्ट लाकूड लावायचा खाली उटी डगराची, ते अख्ख्या घाटात उटी घेऊनच बरोबर.
काय टेम्पो?
टेम्पो टेम्पो होता ना.
हॅलो गाईज, इथं घाट आहे ना, आम्ही निघलो बाहेर गाईज संद्रूप मधनं.
गाईज, मला पण
आता आम्ही नवीन समृद्धी महामार्गावरनं शिर्डीला चाललोय आणि हा खूप मस्त रस्ता आहे गाईज. गाईज बोगदा आला आता.
मी कधी बघितलंच नव्हतं.
रोखवा.
तारीफ तेरी निकली है दिल से, आई है लब पे बन के कवाली। शिरडी वाले साईं बाबा, आया है तेरे दर पे सवाली। शिरडी वाले साईं बाबा, आया है तेरे दर पे सवाली। लब पे दुआ है, आंखों में आंसू, दिल में उम्मीद है, पर झोली खाली। शिरडी वाले साईं बाबा, आया है तेरे दर पे सवाली।
तर गाईज आता शिर्डी अजून आमच्याशी खूप जास्त लांब आहे, सेव्हन्टी एट किलोमीटर अजून आम्हाला प्रवास करायचा आहे गाईज. तर गाईज आता इथे आहे ना पेट्रोल पंपावर छोटासा दुकान आहे मस्त, पण सगळं खायला तर आम्ही इथं खाऊ घेतो थोडासा बिस्किट आहे.
जिरा.
आम्ही बघा मालकीस घेतले आणि कॅडबऱ्या वगैरे घेतल्यात आम्ही.
तरी काकूने दम दिलता ना, काही घेतलं तर बघा.
ना गाईज तिथे आम्ही जरा
मम्मी थांब, मी पण स्प्राईट घेते.
कसं यो जरा सस्ती ट्रिप आहे, म्हणजे एवढी पण अशी ना का हा आम्ही बाहेर चालले कुठे जे
दहा रुपयाचा घेतले बोलतो सुट्टे द्यावर आराध्य पैसे देतो माझे.
माझ्याकडे अरे पैसे नाही.
कॅशर आराध्या.
वीस रुपये आहेत.
ते कुठं मंदिराचे आहे का?
तर गाईज, आता आम्ही हॉटेल शिर्डीला पोहोचलोय आणि आता आम्ही हॉटेलमध्ये आहोत आणि आम्ही दोन्हीला गाड्या आणल्या कारण की आम्ही खूप जण आलो.
पप्पा पण आलेत. आई,
आणि
आईचं लक्ष नाही.
आमच्या तुम्ही आता रूम बघू शकता किती साफ आहे ना. आता जरा टाइम तुम्ही बघा, आता आम्ही बॅगा बिगा ठेवल्या बघा.
मशेरी नेहमीप्रमाणे आपली परंपरा कुठे गेल्या सोडायची ननाई. आई गस.
तर गाईज, आता आम्ही महाप्रसादाला चाललो आहोत आणि तिथं म्हणजे गाडीला पार्किंग नसेल, आम्हाला माहीत नाही आणि खूप जास्त लांब आहे मंदिर, भोजनालयाला चाललोय. तर त्याच्यामुळे आम्ही रिक्षा केल्या आणि तुम्ही बघू शकता एका रिक्षात आम्ही किती जण बसलोय गाईज. गाईज, आता आम्ही आलेलो आहोत प्रसादालय म्हणजे भोजनालयामध्ये. तर गाईज, आमच्या रूममध्ये पण खूप जास्त भाकरी, भाज्या, चटण्या वगैरे सगळं आणलंय आम्ही घरशी बनवून, पण तरी आम्ही साईबाबांचा प्रसाद म्हणून इथे आलोय भोजनालयामध्ये, कारण की आम्ही असं कधी आलो पण नाही एवढे वर्ष शिर्डीला इथं. आज मी पहिल्यांदा इथे आले गाईज, पण आता प्र प्रसाद खाऊनच जाऊ गाईज आम्ही. गाईज, तुम्ही बघू शकता शिर्डीच्या साईबाबांचा लाईव्ह दर्शन दाखवतात इथे. जेवणाचा खूप छान वास होतो गाईज, एवढा भारी.
तर गायचं आमचं भोजन आहे. गायचं भोजन खूप चांगलं आहे, मला खूप आवडतं.
आई, जेवणात दही, भाजी, ही भाजी.
Hi guys.
काय शॉपिंग.
गाई, तिला पप्पानी पकडून ठेवला अंगले म्हणून हिला
आता हिला सोडणारच ना मी, आता सोडणारच नाही हिला मी,
गाई ही रास कुठं बिटं पलाता म्हणून हिला धरल्यावर तरी लढतं गाईज बघा,
आता सोडणारच नाही हिला.
सोडणारच ना बा आता दीदी.
फेविकॉल का जोड आहे. तुटेगा नाही.
कशी लढत लरली आई. आद्या कुठं बसायचं आहे?
गोऱ्यावर
गोऱ्यावर बसायचं आहे गाई, तिला गोऱ्यावर बसायचं आहे.
जा.
आईला गोऱ्यावर
ती बाटली दे माझ्यावर. बसणार तर ना, नाटका करतो नुसती. बघू आता बसत का.
राऊंड नाही मारत, नुसतं बसवायचं दहा रुपये फोटो काढायचा. हा.
तीस रुपये तर बसतो सर. जा जा बस.
हाय, बघू आता ही बसत का.
बघू बघू आता बघू.
I I I I
आया बस, आया हिम्मतवान आहे.
आईला लरली.
जीवावर आले गाईस.
घोड्याला मान किती आहे?
जीवावर आलेला आहे गाईस, बघू शकता.
थांब जरा, थांब जरा.
त्यांनी हिम्मत केली, ती घाबरलेली आहे.
नाही घाबरली.
घाबरले.
हॅलो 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 हॅलो, थांब उच्या.
गाईज, आता लरली पहिल्या वाजता बसाच आहे.
उद्या पण येईल तुला काय झाशीची राणी बनवलं?
काय आला?
बस हे बा, बसली ना याला महत्व आहे.
काही जात्याचा इंटरव्ह्यू घेऊया. कसा वाटला गोऱ्यावर बसून?
बसशील आता बर, बसशील परत आता.
मस्त वाटला नाही? लरत होती. आता आम्ही इथं शॉपिंग करतोय, म्हणजे जरा आता चपली बघतो आम्ही.
आपल्याकडे भेटत नाही ना म्हणून.
हा, कोल्हापुरी पाहिजे गाईज आम्हाला ना.
खूप कमी आहे.
अक्षरी मोठा जरा
गाईज, मी हा पर्स घेतला.
ही ना काही ना काही पाहिजे.
कमी नाही होणार.
पाहिजे.
या
ही पिंक वाली हीच घे, ब्ल्यू वालीच घे. अच्छा, रड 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 पाहिजे बोल, रड बोल. ही वाली, ही वाली भारी वाटते.
ही वाली भारी वाटत, ब्लू ब्लू.
आद्याच्याच सारखे वाटते ना ते.
आद्या, अरे डिपटे पण मेंढ्या मेंढ्या आद्याच्या का शेंड्या.
ही जार का ती जार.
छोट ना नाही.
गाईज, आद्याने छोटी बाहुली घेतलेली आहे. प्लीज आता तुम्ही आमच्या मम्मीला बघू शकता किती शॉपिंग केले ना.
ती पंचारी यो पण मोर यो
मन इथं आल्याला आणि तर काहीच जायचं ना हो ना. मम्मीने एक दुकान ना सोडल्या गाईज.
ती पंचारी स्टाईल वाटतं. ही बघ, यो अशी जे ना आणखी घेतली सर.
इकडे बघा, सगळ्या बी सगळ्यांना घेतला. मी म्हणत कोण लक्षात ना दे का मी गाईज. मी कौशा सांगता चल ते दुकानात. हा थांब, म्हणा घेऊन दे पहिले ना. मना आणतं कारण या बघ, मी एकच गोष्ट देईन, तोच जायची, दुसरं काही जायचं नाही. आणि तिकडशी येऊन सगळी दुकानं फिरून हिनी बारकीनी तिनी ना मम्मीनी सगळे मी सगळे घेतला. माझ्या डॅडी उली बघू, डॅडी घेऊन देतं का? डॅडी ना देणार का माहीत.
चप्पल घेऊन देता का मला?
बघा ना बोलता.
मी बोललो ना,
गाईज ना बोलला.
बोललो ना मी नाच जेवून देणार गाईज.
मला दिली पण.
हा गाईज, अक्षु दीदीला दिली डॅडीने.
ये
गाईज खरा जावी लय जास्त वैताग आणला गाईज. आता काच निघले गाईज, तुझा रिटर्न देऊ नये.
राहू दे.
तर गाईज आता आम्ही इथं गोटी सोडा पित आहोत.
अय्यो, अर्धा तर खालीच दिला.
अर्धा पाणी बोलतं खाली.
अर्ध बोलतो खाली.
तो नंतर
गाईज तुम्ही बघू शकता दर्शनाची रांग लागली इथं. तर गाईज आता रात्रीचे पावणे अकरा वाजायला आल्या आणि आम्ही इथेच आहोत गाईज. आणि तरी आम्ही अजून शॉपिंग करतोय, म्हणजे संपलीच तशी. आणि यानंतर आम्ही रूमवर जाऊ. काय घेतला रेडी?
साईबाबा.
साई बाबा चा फोटो घेतला गाईज आम्ही इथनं आता. तर गाईज आता आम्ही आईस्क्रीम घेतलाय. आईस्क्रीम पण ब्लॅक, आमची गाडी पण ब्लॅक आणि मी पण ब्लॅक गाईज. मॅचिंग मॅचिंग. तर आता आम्ही आलोय रूमवर गाईज.